सातारा न्यायालयात एक हृदय पैशी खटला समोर आला वयोवृद्ध झालेल्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी मोठा भाऊ मला संधीच देत नाही त्यासाठी लहान भावाने न्यायालयात न्याया मोठ्या भावाविरुद्ध दावा ठोकला वयाची नव्वद वर्ष पार केलेल्या आईवडिलांना माझ्याकडे सुपूर्त करावे मीही त्यांचा मुलगा आहे माझे आईवडिलांना सांभाळण्याचा सा अधिकार आहे माझ्या आईवडिलांची माझा मोठा भाऊ अत्यंत उत्तम प्रकारे गेली पंचवीस वर्ष सेवा करत आहे आता मोठा भाऊही वयस्क झाला आहे त्याला आई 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 गरा, आता आईवडिलांना नीट सांभाळताना त्रास होईल तेव्हा येथून पुढे मला आईवडिलांची सेवा करण्याची संधी द्यावी आईवडिलांचे खूप प्रेम मोठ्या भावाच्या घरात घराला मिळाले आहे आता माझ्या मुलांनाही आजोबा आजीचा सहवास लाभला पाहिजे व आम्हाला आमच्या देवताची सेवा करता आली पाहिजे माझा मोठा भाऊ अत्यंत मोठ्या मनाचा आहे त्याने आईवडिलांचा अत्यंत चांगला सांभाळ केला आहे पण आता तोच थकला आहे मला त्याचीही चिंता वाटते त्याचीही सेवा मला करायची आहे तेव्हा मला माझे आईवडील हवे आहेत आईवडिलांना सांभाळण्यासाठी दोन्ही भाऊ कोर्टात भांडत आहेत हा विलक्षण प्रकार आहे आईवडिलांना न सांभाळणाऱ्या नालायक अवदालींच्या गालफडात लावलेली ही जबरदस्त चक्रक आहे साहेब तर चकितच झाले जेथे आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणारा जमाना असताना तेथे ते श्रावण बाळे कशी जन्माला आली जजला निकाल देता येईना त्यांनी आईवडलांनाच विचारले आपली काय इच्छा आहे तेव्हा ते म्हणाले जस हे हे पण सांगा काय ते तेव्हा जजने निकाल लहान भावाच्या भाजून दिला आईवडिलांना लहान भावाचे ताब्यात दिले तसा मोठा भाऊ दहा मोकलून रडू लागला आईवडिलांना दुधावणार असे त्याला खूप दुःख झाले धन्यचे आई वडील ज्यांनी इतके उच्च संस्कार मुलांना दिले या कलयुगात आईवडिलांना माधान करणारे जन्माला आले आहेत आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणारे आय आय टी इंजिनियर्स आहेत सनदी अधिकारी व नोकरदार कर्मचारी आहेत उच्चभ्रू डॉक्टर्स आहेत विशेष म्हणजे मुलांवर संस्कार घडवण्याची जबाबदारी असलेले शिक्षक शिक्षिका आहेत कळस म्हणजे न्यायनिवाडा करणाऱ्या न्यायाधीशांचे आईवडील वृद्धाश्रमात आहे या देशात शिकून परदेशात नोकरी करणे महाबाग आहेत विदेश सेवा करायचे सोडून परकीयांचे नोकरदार झाले आहेत परत आईवडिलांना विसरले आहेत परदेशात ज्यांची मुले आहेत अशी कित्येकांची अवस्था निपुस्तकांसारखी झालेली आहे शेतकरी आत्महत्या करतात पण आईवडिलांना सांभाळतात पण या शिक्षित उच्च शिक्षित अवलादी फार बिघडल्या आहेत कृतज्ञ झाल्या आहेत आईवडिलांच्या अंतर दिला या अवलादि हजर देखील राहत नाही वरील घटना आजकालच्या बिघडलेल्या मुलांना बोध देणारी आहे वृद्धाश्रमात झालेली वाढ भारतीय संस्कृतीची सर्वात मोठी अधोगती आहे मित्रांनो व्हिडिओ आवडला तर शेअर करा धन्यवाद